नमस्कार मित्रांनो, थोडा गुंतागुंतीचा विषय मांडतोय, त्यामुळे थोडंसं उदाहरणं देतोय. ती उदाहरणं काय अगदी तंतोतंत लागू पडतील असं नाही, पण समजून घ्या, विषय महत्त्वाचा आहे. आधुनिक लोकशाही व्यवस्थेचा सगळ्यात मोठा घात परकीयांकडून नाही तर स्वकीयांकडनं होऊ शकतो. जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत गणोजी शिर्केंनी गद्दारी करणं हे त्यांच्यासाठी घातक ठरलं. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी औरंगजेबाला त्यांचा ठावठिकाणा सांगितला, त्यामुळे ते पकडले गेले. पुढचं जे काही अतिशय क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आलं, हालहाल करून मारण्यात आलं. गणोजी शिर्के हे त्यांचे आप्त होते. त्यांची पत्नी येसुबाई यांचे बंधू, छत्रपती शिवाजी महाराजांची कन्या राजकुंवरबाई, त्यांना त्यांच्याशी त्यांचं लग्न झालेलं, म्हणजे अगदी नात्यातले. आणि त्यांनी गद्दारी करावी, त्यांनी ठावठिकाणा सांगावा, ही शोकांतिका आहे. आज आधुनिक लोकशाही व्यवस्थेत असेच काहीसं होताना दिसत आहे आणि त्यामुळे आपल्याकडच्या सर्वोच्च न्यायालयाच्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलण्यापेक्षा, कारण लगेच अपमान होऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाहीतल्या अशा प्रकारच्या गणोजी शिर्केंच्या व्यवस्थेबद्दल बोलणं अधिक सोपं जाऊ शकतं. अमेरिकेत आत्ता अशाच प्रकारचा संघर्ष होताना दिसतोय. ट्रम्प यांच्या गेल्या टर्ममध्ये हा संघर्ष अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयाशी होत होता, कारण ट्रम्प यांचे निर्णय फिरवण्याचं काम अमेरिकेतलं सर्वोच्च न्यायालय करत होतं. अशाच प्रकारची गोष्ट इस्रायलमध्येही सुरू आहे. तिथे तर कुठेही, यांच्यापैकी कुठेही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्यांचीच नेमणूक करत नाहीत. हे फक्त भारतात चालतं आणि बाकीच्या जगातही न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे, फक्त भारतात ती स्वतंत्र नाही आहे. पण फक्त भारतातच न्यायाधीशांची नेमणूक न्यायाधीश करतात. पण न्यायाधीशांचा विषय नाही आहे. गेल्या वेळेला तशी गोष्ट होती, कालांतराने ट्रम्प यांनी अमेरिकेत अध्यक्ष न्यायाधीश नेमू शकतात आणि त्यामुळे नवीन जशा जागा निर्माण झाल्या तसे ट्रम्प यांनी आपल्या पसंतीचे न्यायाधीश नेमले, आपल्या विचारधारेशी विचारधारा राखणारे. ते पण स्वतंत्र बुद्धीनेच काम करतात.
पण त्यामुळे आता अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयावर रिपब्लिकन पक्षाशी मतैक्य असणाऱ्या न्यायाधीशांचं बहुमत आहे आणि त्यामुळे बरेचसे निर्णय हे वैचारिक पातळीवर न्यायालय त्यांच्या विरोधात जात नाही. पण बाकीच्या ज्या संस्था आहेत आणि त्याच्यातली एक प्रचंड महत्त्वाची संस्था आहे फेडरल रिझर्व्स किंवा फेड म्हणतात, म्हणजे आपल्याकडे जसं रिझर्व्ह बँक आहे तसं अमेरिकेत फेड आहे, पण रिझर्व्ह बँक ही पूर्णतः सरकारी नियंत्रणाखाली आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, त्याचं धोरण हे स्वायत्त असतं, सरकार मनाला येईल तसे त्यात बदल करू शकत नाही, पण तरी देखील रिझर्व्ह बँक ही भारत सरकारशी अधिकृत बँक तसं त्याचा दर्जा आहे. फेडरल रिझर्व्ह ही गुंतागुंतीची रचना आहे. अमेरिकेतल्या संसदेच्या कायद्यानुसार ते अस्तित्वात आलेलं आहे. त्याचे जे संचालक आहेत त्यातल्या बऱ्याच जणांची नेमणूक अमेरिकेतल्या संसदेकडनं केली जाते. पण त्याचबरोबर अमेरिकेतल्या बारा बँका, रिजनल बँका, त्याच्यात मुख्यतः खाजगी बँकांची त्याच्यात मालकी असू शकते, तांत्रिकदृष्ट्या तरी असू शकते, त्यांचे प्रतिनिधी त्याच्यात असतात आणि त्यामुळे फेडरल रिझर्व्ह ही एका प्रकारे खाजगी कम सरकारी. आणि या फेडरल रिझर्व्हचं सगळ्यात महत्त्वाचं काम वित्तीय धोरण, मॉनिटरी पॉलिसी ठरवणं. पण आत्ताच्या सोप्या विषयात म्हणजे सोपीकरण करायचं उद्धव ठाकरेंच्या भाषेत तर तर मग व्याजाचे दर कमी जास्त करणं हा सगळा निर्णय फेड घेतं. आणि आता अमेरिकेमध्ये अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध फेडरल रिझर्व्हचे अध्यक्ष जेरोम पावेल यांच्यामध्ये अशाच प्रकारचा संघर्ष उभा राहिलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची अपेक्षा आहे की ज्या प्रकारचं युद्ध ते लढत आहेत त्यांना त्यांनी स्वातंत्र्य युद्धच असं नाव दिलं आहे अमेरिकेच्या दृष्टीने. ते युद्ध जर जिंकायचं असेल, कोणाला जिंकायचं असेल, अमेरिकेला जिंकायचं असेल, तर अमेरिकेच्या रिझर्व्ह बँकेने म्हणजे फेडनी व्याज दर कमी ठेवले पाहिजेत, अन्यथा ज्या उद्देशासाठी ट्रम्प यांनी ही लढाई हातात घेतलेली आहे ते उद्देशाला हरताळ फासला जातो. ट्रम्प यांनी चीनी मालावर आता दोनशे पंचेचाळीस टक्के आयात कर लावलेला आहे. ठीक आहे, त्याच्यातल्या काही गोष्टींना मोबाईल फोन वगैरे सवलती दिलेल्या आहेत, पण बाकीच्या ज्या गोष्टी चीनमधनं येत होत्या, अमेरिकेत पाचशे अब्ज डॉलरची आयात चीनकडनं करतो आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी या कपडे, बॅगा, प्लॅस्टिकचं सामान, इलेक्ट्रॉनिक्स, अनेक गोष्टी होत्या की ज्या दैनंदिन गरजेच्या असतात, पण त्याच्यामुळे काही तुमचं जगणं अडत नाही. आधी जी गोष्ट दहा रुपयाला किंवा दहा डॉलरला मिळायची ती चीनमधनं आयात केल्यावर दोन डॉलरला, तीन डॉलरला मिळायला लागली आणि लोकांचा चंगळवाद आणखीन वाढला. पाच कपडे, पाच जोड कपडे वाढ वापरणारा माणूस आता पंधरा जोड कपडे, वीस जोड कपडे वापरायला लागला.
आणि त्यामुळे कपड्याची किंमत शंभर डॉलर दहा डॉलरची बारा डॉलर झाली किंवा बारा मी म्हणतो उलट दहा डॉलरची तीन डॉलर झालेली ती ती तीन डॉलरची पाच डॉलर झाली तरी तशी तांत्रिकदृष्ट्या महागाई वाढत नाही. पण जो तीन डॉलरला विकत घेत असतो त्याला पाच डॉलर द्यावे लागले की तो नाराज होतो. तो म्हणतो अरे काय सरकार काम करतंय, कालपर्यंत मी शर्ट तीन डॉलरला विकत घेतो, आता पाच डॉलर द्यावे लागतात, केवढी महागाई झाली. पण हे कशासाठी आहे? कारण अमेरिका एका अर्थाने पूर्णपणे अमेरिकेने आपली व्यवस्था चीनकडे गहाण ठेवली. अमेरिका कशाचंच उत्पादन करू शकत नाही. अजूनही मोठ्या ज्या म्हणजे काय सोफिस्टिकेटेड गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये तंत्रकौशल्य आहेत, अशा गोष्टी आहेत, त्याचं उत्पादन अमेरिकेत होतं. पण ज्या आपल्याच नागरिकांच्या दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत त्यातल्या गोष्टींचं उत्पादनच अमेरिकेत होत नसेल, सगळ्या कंपन्या अमेरिकन असून अमेरिकन कंपन्या चीनमध्ये उत्पादन करतात. अमेरिकेच्या दृष्टीने ही खूप गंभीर गोष्ट आहे, धोक्याची गोष्ट आहे, खास करून तेव्हा जेव्हा चीन अमेरिकेशी स्पर्धा करत असेल. आणि त्यामुळे चीनशी लढायचं तर चीनी मालावर जबरदस्त आयात कर लावून चीनची आयात कमी करायची, त्याच्यामुळे चीनी उद्योगाला आर्थिक नुकसान घडवून आणायचं आणि या पैशांनी एकीकडे आपल्याकडची उद्योग व्यवस्था उभी करायची. पण हे सगळं होत असताना आपल्या नागरिकांना महागाईची झळ लागू नये, कारण लोकशाहीत नागरिकांना महागाई सहन करायला लागली की ना नागरिक कशाचाही विचार करत नाही. एखादी गोष्ट देशाच्या हिताची आहे नाही आहे, डायरेक्ट सरकार पाडून टाकून म्हणजे तर त्यामुळे ट्रम्प यांनी एकीकडे चीनी मालावर आयात लावलेली आहे, आयात कर प्रचंड मोठा आयात कर लावलेला आहे, बाकीच्या देशांवर दहा टक्के आयात कर लावलेला आहे आणि त्याच्यामुळे जी महागाई होणार आहे ती कमी करण्यासाठी तेल उत्पादक देशांना त्यांनी सोबत घेतलेलं आहे. रशियाशी त्यांनी बोलणी एका प्रकारे केलेली आहे, इराणशी बोलणी सुरू आहेत, अमेरिका स्वतःचं तेलाचं उत्पादन वाढवत आहे आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की जे तेल आधी नव्वद डॉलर बॅरलला मिळायचं ते समजा पन्नास डॉलर बॅरलला मिळालं. शेवटी तेलामुळे सगळी महागाई त्याच्याशी निगडीत आहे आणि त्यामुळे किमान ती महागाई कमी झाली तर अमेरिकन नागरिकांना एक मोठ्या प्रमाणाने दिलासा मिळू शकतो. कदाचित त्यांच्या मनात आहे की अशा गोष्टी इन्कम टॅक्सच रद्द करून टाकला किंवा नावापुरता ठेवला सामान्य लोकांसाठी, खास करून अमेरिकेतले जे श्रमिक लोक आहेत त्यांच्यासाठी, जे हॉटेलमध्ये वेटर बिटरचं काम करतात त्यांना टिप मिळतात, टिप्स, त्याच्यावरचा जर टॅक्स, सोशल बेनिफिट्सवरचा टॅक्स तो जर रद्द केला तर त्याचा फायदा खूप जास्त लोकांना मिळतो. कारण अमेरिकन शेअर बाजारात कितीही मोठी वाढ होत असली तरी सामान्य अमेरिकन शेअर बाजारात गुंतवणूक करत नाही. शेअर बाजारावर दबदबा आहे तो अमेरिकेतल्या पाच दहा टक्के लोकांचा आहे आणि त्यामुळे शेअर बाजारात कितीही वेल्थ क्रिएशन झालं, पैसा वाढला तरी सामान्य अमेरिकन लोकांना त्याचा फायदा होत नाही. आणि ही एक विजन आहे, म्हणजे त्यामुळे मी, मी असं नाही म्हणत की ही शंभर टक्के बरोबर आहे, पण त्यांना जाणीव झालेली आहे की असंच जर आपण या हुशार अर्थतज्ञांनी, आपल्याकडे होते अमर्त्य सेन, रघुराम राजन, रघुराम राजनचं खरकटं काढणारे संपादक, राम म्हणे राम करे राम काय राम काय करते. सांगायचा मुद्दा हा की मी असं नाही म्हणत आहे की हा हाच एकमेव खरा दृष्टिकोन आहे, पण हा एक दृष्टिकोन आहे. आणि लोकशाही व्यवस्थेत म्हणजे जेव्हा एखादा देश एका दृष्टिकोनावर आधारित पुढे जात असतो तेव्हा त्याच्यात सगळ्यांनी सोबत येणं आवश्यक आहे. हुकुमशाही देशात हा प्रश्न येत नाही, कम्युनिस्ट देशात हा प्रश्न येत नाही, कारण एकदा शी जिनपिंगनी ठरवलं, एकदा एम बी एसनी ठरवलं, एकदा पुतीननी ठरवलं की सगळा देश बरोबर येतो आणि मग त्यामुळे अशा प्रकारचं धोरण आखणं सोपं जातं. हीच लोकशाहीची शोकांतिका अशी आहे की जेव्हा अशा प्रकारे देशात पुढे जायचं ठरवलं जातं तेव्हा मग या लोकशाहीतल्या अन्य स्तंभांची स्तंभ त्यांची स्वतंत्र बुद्धी जागरूक होते आणि मग ते म्हणतात नाही, आमच्या लोकशाही व्यवस्थेत न्यायपालिका, कार्यपालिका, संसद सगळे समान आहेत, फेडरल रिझर्व्सला स्वतःचं स्वातंत्र्य आहे. किती वाद कशामुळे झाला ते सांगतो. ट्रम्प यांची अपेक्षा आहे की अमेरिकेत व्याजाचे दर कमी करायला हवेत आणि फेडरल रिझर्व्सने ते कमी केले, पण अगदी किरकोळ कमी केले. ट्रम्प म्हणतात बघा मी पेट्रोलचे भाव कमी केले, हे कमी केले, एक मंदी सदृश्य परिस्थिती आली, त्यामुळे महागाई वाढणार नाही, तुम्ही भाव आणखीन कमी करा. ते करायला तयार नाही आहेत. उलट जर चीनी मालावर आयात लावली तर महागाई वाढेल म्हणून व्याजदर वाढवायला ते निघालेले आहेत. म्हणजे दाखवायचं असं की आम्ही हे सगळं अमेरिकेच्या भल्यासाठी करतोय, पण प्रत्यक्षात मात्र ट्रम्प यांना असलेला विरोध तो त्यांना प्रदर्शित करायचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकशाही व्यवस्थेत तुम्ही वेगाने पुढे जाऊ शकत नाही, पण एखादी चूक झाली तर ती चूक थांबवायला यंत्रणा कार्यान्वित असावी लागते. जर ती चूक त्याच वेळेला रोखली नाही, सगळ्यांनी जर त्या चुकीत सहभागी झाले, न्यायालयाने त्या चुकीवर टाळ्या वाजवल्या, माध्यमांनी त्याचं कोड कौतुक केलं, या ज्या नियामक वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यांनी त्याच्याबद्दल आक्षेप घेतला नाही, तर अडथळा येत नाही, पण मग तुमचा कडेलोट होतो, कारण ती चूक तुमची झालेली असती, त्या चुकीचा तुम्ही थांबू ब्रेकची यंत्रणा निष्काम झालेली असते. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी शी जिनपिंग यांना अंगावर घेतलेलं आहे आणि जर चीनशी लढायचं तर तुम्हाला सगळ्या देशातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या संस्थांना, राजकीय पक्षांना एकत्र जर असले नाहीत, जर देशात अशा प्रकारे दुफळी माजलेली असली आणि ती दुफळी इतऱ्या कोणाच्या नाही, आपल्या नात्यागोत्यांमध्येच, म्हणजे हे तर स म्हणजे लोकशाहीचे सगळ्यात महत्त्वाचे स्तंभ आहेत, त्यांच्यातच विस्तव जात नसेल, त्यांच्यातच एकमेकांकडे स्पर्धक म्हणून बघितलं असेल, तेच जर एकमेकांचं नाक कापायचा प्रयत्न करत असतील, अशा वेळेला त्यांना आपल्या स्वतंत्र बुद्धीची आठवण होत असेल, म्हणजे एरवी स्वतंत्र बुद्धीने वागलं पाहिजे याच्यात काही वादच नाही, पण अमेरिका आणि चीन यांच्यातला जो संघर्ष उभा आहे याच्यात तू राहशील नाही तर मी राहीन अशी परिस्थिती आहे. अशा ह्याच्यात जर तुम्ही स्वतंत्र बुद्धी दाखवायला गेलात तर तुमची स्वतःची वाचायची शक्यताच नाही आहे, कारण तुमच्या शत्रूकडे अशा प्रकारचे गणोजी शिर्केवाले, जयचंदवाले वृ वृत्तीचे लोक नाही आहेत. आणि त्यामुळे हा जो संघर्ष आहे अमेरिकेतला, त्याच्यात अमेरिकेला चीनच्या शत्रुत्वापेक्षा आपल्याच अंतर्गत जे पत्रकार आहेत त्यांची तुम्ही भाषा ऐका. म्हणजे मी न्यूयॉर्क टाइम्समध्ये हेच पुन्हा जिकडनं उष्ट खातात ते थॉमस फ्रीडमन, काल त्यांनी शिव्या दिल्या बोलता बोलता ट्रम्पच्या व्यवस्थेला. म्हणजे एवढा एवढा दुस्वास, एवढा राग की तुम्हाला पत्रकारांना आपली भाषा जी एरवी तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवलेली असते ती तुम्ही ओल ओलांडून, तुम्ही मर्यादा सभ्यतेच्या ओलांडून तुम्ही बोलता. आणि हीच गोष्ट आपल्याकडेही आहे, हीच गोष्ट जगातल्या सगळ्या लोकशाही व्यवस्थेमध्ये कुठेतरी जाणवतंय की काय संकट आहे आपलं संकट. इथे जिहादी वृत्ती आपल्याला आवळायला बघते, गुदमरावायला बघते, पण जे मोठमोठ्या बंगल्यांमध्ये आणि स्वच्छ रस्त्यांवर आणि ज्यांच्या गाड्या जायला रस्त्याचे नियम बदलले जातात, जे जिथे व्यवस्था सोयीनुसार पूर्ण काम करते, त्यांना अचानक समाजातल्या समानतेची, धर्मस्वातंत्र्याची जाणीव होते. हे जगाभोवती धोका काय आहे, लोकसंख्येचा धोका काय आहे, आजूबाजूच्या देशामध्ये काय झालं, काय होतं हे हे आम्हाला काहीच, आम्हाला आम्ही असं झापड बांधलेलं आहे, आम्हाला आजूबाजूला काय चाललंय, कुठला कॉन्टेक्स्ट आहे तेच दिसत नाहीये. आमचं काम व्यवस्थेचं रक्षण करणं आहे, म्हणजे आम्ही फक्त व्यवस्थेचं रक्षण करणार. आम्हाला आग लागली घराला तरी फरक पडत नाही, आग लागली तरी आतली व्यवस्था चालली पाहिजे. आणि हीच गोष्ट फ्रान्समध्ये आहे, हीच गोष्ट ब्रिटनमध्ये आहे, हीच गोष्ट इस्रायलमध्येही आहे, हीच गोष्ट सगळीकडे आहे. आणि त्याच्या पुन्हा आर्ग्युमेंटही आहे की तुम्ही कशावरून तुम्ही नायक, तुम्ही कसे काय दुसऱ्यांना गणोजी शिर्के म्हणणार, तुम्हीच औरंगजेब आहात, तुम्ही कसले छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही कसले छत्रपती संभाजी महाराज. पण इथे या सगळ्या लोकांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, लोकांनी तिथे खुर्चीवर बसवलेलं आहे. आणि त्यामुळे खरं आहे, हे हे कोणी म्हणणार नाही की एक निवडून आलेला अध्यक्ष दैवी ताकदवाला, जे आता मोदींबद्दल टीका करतात आणि तेवढाच त्यातला सोयीचा भाग करून यांच्यामुळे जन्मच झालेला नाही, नैसर्गिक दैवी कार्यासाठी जन्म झाला वगैरे. पण मोदींनाही लोकांनी निवडून दिलेलं आहे, ट्रम्प यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, नेतन्याहू यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, इमॅन्युएल मॅक्रॉन यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि जेव्हा अशी आणीबाणीची परिस्थिती होते तेव्हा देश म्हणून आपण एकत्र असणं आणि त्याच्यात कदाचित तुमचे काही निर्णय त्या अगदी नियमाच्या चौकटीत अगदी बसणार नाहीत, पण जर त्याचा हेतू स्वच्छ असेल, जर पारदर्शकता असेल आणि तिथे चूक झाल्यावर म्हणजे तिथे ती चूक दाखवून देण्याचं काम अंतर्गत व्यवस्था शाबूत असेल, तिथे अशा वेळेला एकत्र येणं आवश्यक आहे. पण तिथे जर आपण नियमावर बोट ठेवून बसलो तर या स्वकीयांच्या या अशा गोष्टींमुळे सगळी व्यवस्थेला बट्टा लागण्याची भीती निर्माण होते. ही वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.